शुक्रवार सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. असे झाले की येशू एकांती प्रार्थना करत असता शिष्य त्याच्याबरोबर होते. तेव्हा त्यांनी त्यास विचारले, लोक मला कोण म्हणून म्हणतात? त्यांनी त्यास उत्तर दिले, बाप्तिस्मा करणारा योहान. पण कित्येक म्हणतात एलिया, कित्येक म्हणतात की प्राचीन प्रवक्त्यांपैकी कोणीतरी एक पुन्हा उठला आहे. त्यांनी त्यास म्हटले, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? पेत्राने उत्तर दिले, देवाचा ख्रिस्त. मग हे कोणाला कळता कामा नये अशी त्यांनी त्यास निक्षून आज्ञा केली आणि म्हटले, मनुष्याच्या पुत्रांनी पुष्कळ दुःखे भोगावी, वडील मंडळी, मुख्य याजक आणि शास्त्री यांच्याकडून नकारले जावे, जीवे मारले जावे आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा उठवले जावे याचे अगत्य आहे. चिंतन. संदेष्टा हग्गय यांनी केलेले आव्हान लोकांना मनावर लोकांनी मनावर घेतले. ते झटपट कामाला लागले आणि त्यांनी मंदिर बांधून काढले. काही जुने जाणते म्हणू लागले की हे मंदिर पृथ्वीच्या मन पूर्वीच्या मंदिरापेक्षा वैभवशाली नाही. हग्गैनी त्यास धीर दिली आणि परमेश्वर हे मंदिर त्याच्या वैभवाने भरून टाकेल. आपण मात्र त्याच्या मार्गाने चालण्यापुरती करावे. यासाठी केवळ परमेश्वराचे ज्ञान असणे पुरेसे नाही, तर प्रत्यक्ष अनुभव घ्यायला हवा. तशी मानवतेची धारणा करायला हवी. त्यामुळे येशू आजच्या शुभवर्तमानात आपल्या प्रेषितांना त्याच्याविषयी आज्ञा तपासून आणि त्यांना नंतर असलेले त्यांचे अनुभव कथन करण्यास सांगतो. पेत्राने दिलेले देवाचा ख्रिस्त हे उत्तर जरी त्रिकोट भासत असले तरी पुढे येशू त्याचे स्पष्टीकरण करताना सांगतो, ख्रिस्त असणे म्हणजे देवाच्या इच्छेप्रमाणे वागताना दुःख भोगण्यासाठी तयार असणे होय. माझ्या येशूविषयी अनुभव कसा आहे? त्यासाठी मी कोणते दुःखे भोगायला तयार आहे?